हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता 2023ची आणि आज आपण पाहणार आहोत रॉंगफुल रिस्ट्रेंट आणि रॉंगफुल कन्फाइनमेंट हे जे दोन्ही ऑफेन्सेस आहेत हे या नवीन कायद्यामध्ये म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023मध्ये नेमके कोणत्या चॅप्टरमध्ये आणि कोणत्या सेक्शन्सखाली प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. याचं उत्तर आहे चॅप्टर 6 offences affecting human body आणि सेक्शन्स आहेत 126 आणि 127. आपण IPC 1860चा अभ्यास करताना पाहिलं की 339, 340, 341, 342, 343, 344, 345, 346, 347 आणि 348 हे सर्व जे सेक्शन्स होते हे रॉंगफुल रिस्ट्रेंट आणि रॉंगफुल कन्फाइनमेंट संदर्भात होते. आता या नवीन कायद्यामध्ये हे सर्व जे सेक्शन्स आहेत ते दोन सेक्शन्समध्ये मर्ज करण्यात आलेले आहेत. म्हणजेच या सर्व सेक्शन्सचे आता 126 आणि 127 असे दोनच सेक्शन्स तयार करण्यात आलेले आहेत या रॉंगफुल रिस्ट्रेंट आणि रॉंगफुल कन्फाइनमेंटसाठी. सेक्शन 126मध्ये रॉंगफुल रिस्ट्रेंटची व्याख्या आणि याच्याच सबसेक्शन 2मध्ये रॉंगफुल रिस्ट्रेंटची पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि आधी होती तेवढी शिक्षा आहे, फक्त दंडाची जी रक्कम आहे ती आता 5,000 रुपये करण्यात आलेली आहे. त्यानंतर 127मध्ये रॉंगफुल कन्फाइनमेंटची डेफिनेशन आणि 127(2मध्ये रॉंगफुल कन्फाइनमेंटची जी पनिशमेंट आहे ती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि यामध्ये देखील शिक्षा सेम ठेवण्यात आलेली आहे, परंतु दंडाची जी रक्कम आहे ती 5,000 रुपये करण्यात आलेली आहे. आणि याच्या पुढचे जे सबसेक्शन्स आहेत 127मधले, यामध्ये रॉंगफुल कन्फाइनमेंटचे ॲग्रिवेटेड फॉर्म्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. Thank you so much.